नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत आता मुरुड जंजिरा राजपूर कोळीवाडा म्हणजे माझ्या गावात. आता मी माझ्या घरी आलेलो आहोत आणि आम्ही आता इथून मजगाव कोळीवाड्यात जाणार आहोत. आम्हाला हळदीजवळ जायचं आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, तिथं आमंत्रित केलेला आहे आणि आम्ही आता पुढचा भाग तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवू. तसेच आमचा घर समुद्र किनारी आहे, हे तुम्हाला समुद्र किनारी समुद्राचा नजारा दाखवतो. तर चला मित्रांनो, बघा मी माझ्या घरातून शूटिंग करत आहे आणि हा माझ्या घराजवळचा घरासमोरचा समुद्र नजारा आणि हा इकडून जंजिरा पोर्ट दिसत आहे. ह्या जेटीवर जंजिरा जाण्यासाठी पर्यटक बोटी उभ्या राहतात आणि हा इथून थोडासा किल्ला दिसतोय मागं, या घरांच्या मागं. ही आपली बोट, या बोटीचं काम चालू आहे सध्या. दुसरी बोट इथं पाण्यामध्ये आहे. तर हा माझ्या घरातून दिसणारा नजारा आहे समुद्राचा.
A few moments later.
मित्रांनो, तर आम्ही चाललोय आता मजगाव कोळीवाड्यात हळदीच्या कार्यक्रमासाठी. पुढचा भाग तुम्हाला नक्कीच मिळायला बघायला. आता जाता जाताना जंजिरा जंजिरा पोर्ट सुद्धा बघायला भेटेल.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जंजिरा पोर्ट दिसत असेल. मुरुड जंजिरा राजपूत कोळीवाडा समोर दिसतंय तुम्हाला जंजिरा किल्ला. हा आहे आमच्या मुरुड जंजिऱ्याचा जंजिरा किल्ला, राजपूत कोळीवाड्याचा जंजिरा किल्ला.
Moments later.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत एकदरच्या पुलावर आणि थोड्याच वेळात मुरुडमध्ये आमचा आगमन होईल. तर तुम्हाला आम्ही आमच्या मुरुड जंजिऱ्यातला पद्मदुर्ग किल्ला सुद्धा दाखवणार आहोत. तिथं आपल्या आई माऊलीची मुकेश्वरीची मूर्ती सुद्धा आहे आणि हा आपल्या शंभूराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे आमची मुरुड नगरी. तसेच तुम्हाला पद्मदुर्ग किल्ला सुद्धा बघायला मिळेल.
शंभू राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आमचा पद्मदुर्ग किल्ला. मुरुड कोळीवाडा. आता आम्ही मुरुड कोळीवाड्यात आलेलो आहोत. बाजारात आताच एक मिनिटावरच मच्छीचा मार्केट, मुरुड मच्छी मार्केट, मुरुड मच्छी मार्केट आलेला आहे. मुरुड कोळीवाड्यातला बाजार, मच्छीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला सुक्या मच्छी, ओली मच्छी, मुरुड मार्केट. आणि आता आम्ही मुरुड बीचवर सुद्धा जाणार आहोत. तुम्हाला मुरुड बीच सुद्धा दाखवणार आणि तिथून दिसणार आपला मुरुडचा राजा पद्मदुर्ग किल्ला. आता समोरच मुरुड जंजिऱ्यातला मुरुड बीच आलेला आहे. तर आपला मनपूर्वक स्वागत करीत आहोत. ही आहे पार्किंग जागा, पार्किंग साठी केलेली. आणि आता आपल्याला समोर पद्मदुर्ग किल्ला सुद्धा दिसत आहे. लागलेले मुरुडमध्ये स्टॉल, नारळ पाणी, सरबत, पाणीपुरी, शेवपुरी. चल. नमस्कार मित्रांनो, चला तर आम्ही आता मुरुड बीचवर आलोय. दोन मिनिटासाठी तुम्हाला आम्ही पद्मदुर्ग किल्ला दाखवू. आपल्या शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे मुरुड नगरी, तसेच पद्मदुर्गा त्या सुद्धा आईमाऊलीचा आपल्या कोटेश्वरीचं स्थान आहे, शिवाजी महाराजांच्या हस्ते गेलेला. ते आता तुम्हाला आम्ही पद्मदुर्ग किल्ला या मुरुड बीचवरून दाखवणार आहोत. दिसतोय तो समोरचा नजारा मुरुड बीच. आम्ही मुरुड बीचवर गार्डन मध्ये आलेलो आहोत.
चला तर मित्रांनो, कोटेश्वरी आईचं मंदिर जे आपल्या पद्मदुर्ग किल्ल्यात शिवाजी महाराजांच्या काळातला हा आईचा मंदिर, जसं तिचं स्थान पद्मदुर्ग किल्ल्यामध्ये आहे तसाच माऊलीचा स्थान मुरुडच्या सीमेला आईचं मंदिर बांधलेलं आहे.
A few moments later.
चला तर आता आपण मजगाव कोळीवाड्यात आलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात आपला हल्दीचा कार्यक्रम तर चालू झालेलाच आहे. चला तर आपण आपण पण हल्दीचा थोडा कार्यक्रम करून घेऊ. बघा मंडप भरलेला आहे, मंडप सजलेला आहे. आज चंद्रकांत बोलू यांच्या दोन मुलींची हळद आहे. हळदीच्या कार्यासाठी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे आणि आम्ही आलो आम्ही आलो राजपूरच्या राजपूरच्या गावातून, आम्ही आलो राजपूरच्या राजपूरच्या गावातून. बरं आहे तुम्ही.
आलो मजगावे मजगावच्या कोलीवाड्यात, आलो मजगावचे मजगावच्या कोलीवाड्या, मांडव भरीला भरीला राड्यानी, मांडव भरीला भरीला राड्यानी, मांडवाला केलनीच केलनीच रोप आलं, मांडवाला केलनीच केलनीच रोप आलं, मंडपी उंबर उंबर बांधियल, मंडपी उंबर उंबर बांधियल, रांगोळ्या भरीला मंडपदारी, रांगोळ्या भरीला मंडपदारी, रंगला पाट मांडील चंदनाचे, मांडवाला पाट टाकील चंदनाचे, पाटावर बसविला मग पाटावर बसविली आणि मग अनामिका नवरीला पाटावर बसविली, अश्विनी नवरीला बोलवा बोलवा कार्याच्या किराईला, मी अनामिका नवरीला लदलावाया लावो, बोलवा बोलवा कार्याच्या किराईला, अश्विनी नवरीला लदलावाया लावो, बोलवा बोलवा जेजुरीच्या खंडराय देवाला, मी अनामिका नवरीला लदलावाया लावो, बोलवा बोलवा कालिका देवीला, अश्विनी नवरीला लदलू लावाया लावो, आलदिन भरला रूपरंगाऱ्यात, आलदिन भरला रूपरंगाऱ्यात, जेजुरी घराच्या कनुमालकात, जेजुरी घराच्या कनुमालकात. हे तुमच्या देवाचं नाव काय? झालं मग. बोलवा बोलवा गणपती देवाला, नाशी अश्विनी नवरीला लढलावाया नाव. कोण? बापदेव. हा, बोलवा बोलवा गावाच्या बापदेवाला, अनामिका नवरीला लढलावाया नाव, बोलवा बोलवा गावाच्या बापदेवाला, अश्विनी नवरीला लढलो लावायला बोला बोला दत्त गुरु देवाला अनामिका नवरीला लढू लावायला हळदीचा मान पहिला आहे. बोला बोला कुलस्वामी देवीला अनामिका नवरीला लढू लावायला बोला बोला कालकाई देवीला अश्विनी नवरीला लढू लावायला बोला बोला मल्हार देवाला अनामिका नवरीला लढू लावायला. पहिला मान देत गणपती देवाला, पहिला मान देत गणपती देवाला, याव गणपती देवा हळदीचा शुभ कार्याला याव गणपती देवा हळदीचा शुभ कार्याला द्याव आशीर्वाद अनामिका नवरीला द्याव आशीर्वाद अश्विनी नवरीला. दुसरा मान देतो मल्हार देवाला, दुसरा मान देतो मल्हार देवाला, याव मल्हार देवा हळदीच्या कार्याला. हो त्यांचा पण नाव घेई ते आहे का नाही? अलद लावा अलद लावा गईचा बाबा रे चंद्रकांत बाबा अश्विनी लेकीला लडू लावा पाचया बोटान दोन रे हातान लेकीची अलदू करावं. अलद लावा अलद लावा हिच्या बाबा रे चंद्रकांत बाबा अश्विनी लेकीला लडू लावा पाचया बोटान दोन हातान लेकीची अलदू करावं. तलनात टाकिल्या पिठाच्या पोल्या, तलनात टाकिल्या पिठाच्या पोला, ये ग ये ग मल्ला देवा तलनात तेली कराया, ये ग मल्ला देवा तलनात तेली कराया. सगळ्या मजगावच्याच आहेत ना? न जमल्यात साऱ्या ये वरमाई गाऱ्यात लायाला जमल्यात तलन.
हळदीचा शुभ कार्याला यग यग काकानेरी, हळदीचा शुभ कार्याला द्याव आशीर्वाद, अनामिका मुलीला द्याव आशीर्वाद.
A few moments later.
हिचे आई ग मते आई आणि मग आणि मग लेकीला बोलावा पाच्या बोटान दोन हातान लेकीची हळद करावं. नाव काय हो तुमचा? तुझ्या ना हळद लावा, हळद लावा. हिच्या काकी ग तुझ्या काकी अनामिका लेकीला हळद लावा पाच्या बोटान दोन हातान लेकीची हळद करावं. काकी हळद लावा, हळद लावा. हिचे मावशी ग निमर मावशी आणि अनामिका बाचीला हळद लावा पाच्या बोटान दोन हातान बाचीची हळद करावं. हळद लावा, हळद लावा. हिच्या आजी ग माझी अनामिका नातवीला हळद लावा पाच्या बोटान दोन हातान नातवीची हळद करावं.